जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक पंच्याहत्तरचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात प्रेमळ भक्त कसा असतो याचे विवरण समर्थ करत आहेत. देव अभक्ता चोरला, आम्हा भक्ता सापडला, भेटी झाली सावकाश, भक्तान लागली सायास. पुढे विवेक वेत्र पाणी, वारी दृश्याची दाटणी, रामदासाचे अंतर देवापासी निरंतर. श्री समर्थ रामदास स्वामी स्पष्ट करीत आहेत की जे मनुष्य प्राणी भगवंतापासून विभक्त आहेत त्यांनी भगवंताला चोरून नेले आहे, परंतु तो आमच्यासारख्या भक्तांना सापडला आहे. कारण भगवंताच्या प्रेमळ भक्तांना देव शोधण्यासाठी कोणतेही सायास करावे लागत नाहीत. ते अनायसेच सावकाश अशी भगवंताची भेट घेऊ शकतात. म्हणून अशा प्रकारे श्री समर्थ रामदासांचे मन सदा सर्व काळ प्रभू रामचंद्राजवळ गुंतलेले दिसून येते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.